तर भावांनो आणि माझ्या बहिणीनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम सगळ्यांना. तर व्हिडिओ करायचा विषय असा झाला, आज काल मला एका भावाने मेसेज केला की बाबा तू जसं करतोय तसं मला पण ब्लॉगिंग चालू करायचं आहे. खरं आमच्या घरात बॅकग्राऊंड चांगलं नाही, आम्ही गरीब आहे, आमचं घर बारकं आहे, असं त्यानं मला मेसेज केला. तर मला एक सांगायचं भावा तुला, कसं असते माहिती आहे का, आपण गरीब आहे हे लोकांना सांगणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. आपण परिस्थितीनं गरीब असलो तरी मनानं गरिबी कधी राहायची नाही आणि मनात गरिबी कधी ठेवायची नाही. माझंच उदाहरण घे, तुला स्वतःचं घर तर आहे, मी भाड्याच्या घरात राहते, पण मला त्या गोष्टीचा लाज नाही, मला माज आहे. का तर मी स्वतः जीवावर मिळवून खातोय. कसं आहे माहिती आहे काय, गरीब असणं चुकीचं नाही रे, गरीब राहणं, कायम गरीब राहणं ही आपली चुकीचं आहे भावानं. त्यामुळे कसं आहे, आपण गरीब आहे, मी कसं चालू करू, लोक काय म्हणतील, लोकांचा विचार अजिबात करायचा नाही, कारण लोक नावं ठेवायलाच बसल्यात. चांगलं झालं तरी नावच ठेवणार आहेत आणि वाईट झालं तरी नावच ठेवणार आहेत. लोकांचा विचार करू नको भावा, तुला चालू करायचं असलं तर चालू कर. लोकांचा जर विचार करत राहिलास आयुष्यभर तू काही चालू करणारच नाहीस आणि तुला आयुष्यात पुढं काही मिळवता पण येणार नाही, फक्त लोकांचाच विचार करत राहणार. त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेव, लोक काय म्हणतील ह्या विचारानं जर तू चालू करायचं थांबलास तर तू कुठंच पोहोचू शकणार नाहीस. त्यामुळं लोकांचा विचार करायचा पहिला बंद कर आणि चालू कर जे काही चालू करणार आहेस. मी असं आहे, मी गरीब आहे, हे आहे ते आहे, असला विचार करायचा नसते भावानो, कारण देवान जे दिले त्यातच आपण सुखी राहायचं असते. आपल्यापेक्षा जी लोकं गरीब आहेत की नाही त्यांचा जर विचार करायला गेला तर त्यांच्या मनानं आपण लई सुखी आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण गरीब आहे विचार करणं सोडून द्या भावानो, आणि जे काही चालू करणार आहे ते चालू कराच, लोकांचा विचार करू नका. अजून पण सांगतोय तुम्हाला. दुसरा विषय काय माहिती आहे काय भावानो आणि बहिणीनो, मी आई साहेबांना काय म्हणलं, आता खायला नाही चाललोय, तुम्हाला काय आणू काय, तर काय म्हणली माहिती आहे काय, काय म्हणलीस
मला काय आणू नको, तू खाऊन ये बा, भरवून खा.
मला? म्हणते तू खाऊन ये जा, तू खाल्लास की माझं पोट भरलं. आता कसं भरलं कोणास ठाऊक, मला काय माहीत नाही. आणि मांडीवर झोपून घे म्हणलं, काय काय म्हणलीस, मांडीवर झोपव म्हणलं, मला म्हणत्या माझ्या मांडीच्या हाडं तुला रुततील म्हणत्या. आता काय काय वरडायचं म्हणलं, मग मी म्हटलं काय होते, मांडी दुखत्या काय, मांडी दुखत नाही, मांडीच्या हाडं तुला रुततील म्हणत्या. मग ते पण जाऊ दे म्हटलं, राहून दे सोड, मला काकात घे म्हणलो. आता मला लय वैताग आलाय. मला म्हणत्या माझं काकात घ्यायचे दिवस गेलं, तूच मला काकात घेऊन फिर. मी काकात घ्यायला समर्थच आहे, आयुष्यभर समर्थ तुला काकात घ्यायला, त्यामुळे तू काळजी करू नकोस. काकात घेऊन नव्ह, पाठीवर असं ते वेताळाने फिरायला लागलं तर चालेल, पण सुट्टी देणार नाही.
असा समर्थ राहावा, असा समर्थ.
असाच समर्थ, असा आशीर्वाद राहू दे तुझा मला.
<laughs> माझा आशीर्वाद कायम तुझ्या संगट आहे.
<laughs> ते नव्ह, तू माझ्यापेक्षा काळी आहेस मम्मी, मी गोरा आहे खरं माहिती आहे.
मी कोरी आहे,
तू गोरी नाहीस, मी गोरा आहे बघ.
मी गोरी आहे.
कुणीकडं गोरी दिसतेस तू, काळी आहेस, दात पडल्यास म्हातार दिसायला सोड.
खरं खरं आता आजारी पडलोय त्यामुळे तसं दिसतंय.
<laughs>
लय लय मस्त झाला. तू पोटं पण काढलाय, तू पोटं पण काढलाय.
मस्त दिसायला, छान छान छान. खरं मी तुझ्यापेक्षा बाहेर दिसते. काल फोटो काढला बघितलास का मी?
मगाशी दावलेला.
कुठलं? नाही.
मगाशी दावला नाही का तुला?
हा तो आहे.
हां.
ते बघितला की.
मी म्हणते, मी विचारलं कोण आहे या फोटोत, ते अपलोड केलेल्या फोटोमध्ये मला म्हणते दीपू आहे.
हम्म.
अरे आपणच असते आजीवर, काय करायचं का? आमच्या आई साहेब असं दमवतात आम्हाला रोज, पण असू दे, काय विषय नाही. आपण जसं लहानपणी दमवले तसंच आई साहेब आपल्याला दमवणार. आणि एक विषय सांगतो भावांनो तुम्हाला, यूट्यूबला आपण Q&A करणार आहे की नाही, ते Q&A म्हणजे आता बऱ्याच जणांना माहीत पण असेल, पण नसेल माहीत तर सांगतो तुम्हाला. Q&A म्हणजे काय असते, तुम्ही मला प्रश्न विचारायचे कमेंटमध्ये, त्या कमेंटच्या प्रश्नांचं उत्तर मी पुढचा व्हिडिओ करून तुम्हाला देणार. ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये प्रश्न विचारा. आणि ज्यांना ज्यांना असं पण वाटतंय की बाबा मी एखाद्या गोष्टीवर म्हणजे एखाद्या ह्याच्यावर व्हिडिओ करावं, तर तुम्ही त्या पण कमेंट करा की बाबा ह्याच्यावर व्हिडिओ तू बनव. ते तुमचे कमेंट बघून मी पुढचा व्हिडिओ त्याच्यावर बनवायचा प्रयत्न करतो भावानो. आणि असंच सुखी राहावा, आनंदी राहावा, हसत खेळत राहावा, समाधानी. आईसाहेब आमच्या टोनी स्टार्कचा चष्मा धरून बसल्यात बघा, असं आयरन मॅन झाल्यात. आता बटन दाबलं की नाही लगेच आयरन मॅनचा सूट येणार तिकडनं, चिक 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 <laughs> सोड की नाही, असं काय बसले, काय करायचं सगळ्यांच्या आईसाहेब की नाही. ती नव्ह केस तुझे काल एक जण म्हणाल ती काय कमेंट केली ती युट्यूबला, ती मधुबाला म्हणून एकटी जुनी नटी आहे तिच्याकडे दिसते म्हणून.
हम्म. अरे बापरे, आता मधुबालावर गेलो होय.
मधुबालाचे आमचे केस लय वाढल्यात.
आता मधुबाला गेलो, पहिला काय होती?
होय, काय होती? किरण बेदी होती, आता मधुबाला दिसतो.
कोण होती? किरण बेदी नव, ही होती, काय तिचं नाव?
चन्ना मेरी काय
ही कुठलं पिक्चर माहिती आहे की?
कुठल्या
कुठले आहे ते?
कोण ग? हेमा मालिनी, मग जया बच्चन, मग
काय रे आहे ती नव, हेमामालिनी नव, ती नव रे, ती सांगतोय तुला, ती ही होती रे.
कोण? मोठ्यानं बोल जरा.
काय तिचं नाव? काय तिचं नाव होतं काय? काय तिचं नाव? पिक्चरमध्ये नाव, पिक्चरमध्ये आहे.
आठव, डोकं ताण टाक जरा, आठव.
<laughs> मला
विद्या बालन,
या पिक्चरमध्ये आहे की रे.
जॅकलिन फर्नांडिस.
चाकली नाही ती काय
जॅकलिन फर्नांडिस म्हण बघ एकदा.
जॅकलिन फर्नांडिस.
अय गो,
<laughs> त्यांना तीच नाव आठवणार आहे मला. सांगितलं.
बरं, नटीचं नाव आठवणार तुम्ही सांगा, कमेंट करून सांगा आमच्या आईसाहेब कुणासारखे दिसतात, कारण आईसाहेबांना नाव आठवण झाले. तुम्ही कमेंट करून सांगा. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. भावांनो आणि माझ्या बहिणींनो, तोपर्यंत काळजी घ्या. Love you all, bye. जाता आता तुमच्या भावाच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Love you, bye bye.